akola शहरात शुक्रवारी सकाळी काही वेळ ढगाळ वातावरण होतं, तर दुपारनंतर रिमझिम पाऊस पडला, तर त्यानंतर ढगाळ वातावरण होतं. आता akola जिल्ह्यात पाच ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पावसामुळे जिल्ह्यात नदी, नाले आणि तलाव यामध्ये जलसाठा जमा झाला आहे. अनावश्यकपणे पाण्यात जाण्याचं धाडस करू नये. नदीतील अज्ञात ठिकाणी किंवा खोल पाण्यात जाऊ नये. विजेच्या तारा आणि गटारींपासून दूर राहावं. नदी, तलाव, धरण या ठिकाणी शक्यतो जाऊ नये. पूरग्रस्त भागातून वाहनं नेऊ नका, असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. पूरस्थितीच्या अनुषंगानं पाणीसाठ्याजवळ सेल्फी काढण्याचा मोह करू नये. वीज, वारा आणि पाण्यापासून बचावाकरता सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्यात यावा. अशा स्थितीत झाडाखाली आश्रय घेऊ नये. नदीकाठाजवळील नागरिकांनी सतर्क राहावं, अशा अनेक सूचना जिल्हा प्रशासनानं केल्या आहे. तर पुढील तीन दिवस दमदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.